श्री गुरुदेव वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी श्री संत गाडगे महाराज, जगाला शांतता संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध. आज आपण सर्व एकत्रित आलेलो आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची आज जयंती आहे. गावगावासी जागवा, भेदभाव सगुण मिटवा, उजळा ग्रामोन्नतीचा दिवा तुकड्या म्हणजे. वंदनीय महाराजांनी या ग्रामनाथाला संपूर्ण लिहिलेली ग्रामगीता अर्पण केली. सर्व ग्रामासी सुखी करावे, परी तू दुःखची भोगावे, भूषण तुझे ग्रामनाथा. हा ग्रामनाथ कुठे सुखी राहिला पाहिजे, हा शेतकरी या सर्व बांधवांना अन्न पिकवतो हा कसा राहिला पाहिजे, या सर्वांविषयी महाराजांना एक तळमळ होती. आणि म्हणून महाराजांचा जो जन्मदिवस आहे 30 एप्रिल, हा जन्मदिवस माझा जन्मदिवस चांगला न करता ग्रामाचा गावाचा जन्मदिवस चांगला करा, जेणेकरून गाव सुंदर होईल, गावामध्ये जातीयता राहणार नाही, गावामध्ये धर्मीयता राहणार नाही, सर्व लोक एकत्रित, गावामध्ये गरीब श्रीमंतीचा भेद राहणार नाही. म्हणून माझा वाढदिवस हा ग्राम जयंती म्हणून चांगला करावा हा महाराजांचा उद्देश होता. जसं पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस 14 नोव्हेंबर आहे, त्याच्यानंतर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस 5 सप्टेंबर आहे, तसाच 30 एप्रिल हा दिवस ग्राम जयंती म्हणून चांगला करावा असा वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा म्हणणं होतं. आणि म्हणून तेव्हापासून ग्राम जयंती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे पूर्ण भारतभर ही ग्रामजयंती म्हणून चांगली केली जाते. या ग्रामजयंतीच्या माध्यमातून गावामध्ये जे व्यसनाधीन मुलं आहेत त्यांना संदेश मिळतो. गावामध्ये वेगवेगळ्या जाती संप्रदायाचे लोक एकत्रित येतात, त्याच्यामुळे ध्यान, प्रार्थना, योगा यासारखे सगळे कार्यक्रम होतात. सर्व गावामध्ये गुणा गोविंदानं सर्व गाव सजवलं जाते. ज्या पद्धतीनं आपला वाढदिवस असल्यानंतर आपण घर सजवतो, सर्व सजवतो, त्या पद्धतीनं वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या जयंती निमित्तानं गावागावामध्ये सुंदर रांगोळ्या, संत महापुरुषांचे फोटो या सर्व गोष्टी केल्या जाते. आणि म्हणून महाराज म्हणतात, ग्राम जयंतीचा मंत्र घ्यावो नवा, देशात समता नांदवा, ग्राम जयंतीचा मंत्र घ्यावो नवा. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा मुख्य उद्देश हा युवकांना जागृत करण्याचा होता. राष्ट्र जागवा, राष्ट्र जागवा, जागृत व्हा तरुणांनो. त्या दिवशी तुम्ही भजनामध्ये सुद्धा पाहिलं की गोपालो की प्यारा हिंदुस्तान है, गोपालो की शान है, अशा विविध भजनाच्या माध्यमातून, विविध साहित्याच्या माध्यमातून राष्ट्रसंतांनी ग्रामजागृतीचं कार्य केलं आहे. गाव हा विश्वाचा नकाशा, गावची भंगता अवदसा येईल देशा. आणि म्हणून गाव हा विश्वाचा नकाशा आहे. आणि म्हणून गावाला भक्कम करण्यासाठी, समृद्ध करण्यासाठी तिथला शेतकरी आहे, तिथला बांधव आहे, या सर्वांना संघटित करण्यासाठी, चांगला करण्यासाठी महाराजांनी ग्रामजयंती हा मुख्य उद्देश सर्वांच्या डोळ्यासमोर ठेवला आणि म्हणून आपण ग्रामजयंती चांगली करतो. एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो. कारण वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता अर्पण केली ग्रामनाथाला आणि कर्मयोगी गाडगे महाराजांनी हातामध्ये खराटा घेऊन गावागावामध्ये स्वच्छता केली. गाव संपूर्ण स्वच्छ झालं पाहिजे. गाव जर स्वच्छ झालं तर आपला जिल्हा स्वच्छ होईल, राज्य स्वच्छ होईल आणि राज्य स्वच्छ झालं की देश स्वच्छ होईल. हा सर्वात महत्त्वाचा उद्देश करून महाराजांनी हा ग्रामगीता ग्रामनाथाला अर्पण केलेली आहे. एवढं बोलतो. ग्रामजयंतीच्या.